नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज परत बागेमध्ये चालले. तर बागेमध्ये काटे वाढायचे आज. नळ्या निम्म्या झाल्या बांधून, आता निम्म्या बाकी. पण आज काल काही थोडासाच पाऊस आला, म्हणजे बुरबुरच झाली, एवढा काही खास पाऊस झालेला नाही. तरी पण आज आमच्याकडे परत मक्काला पाणी चालू आहे, कारण की दिवसाची लाईट नाही, सिंगल फ्यूजवरती चालू आहे. आणि आपली उद्या आता दिवसाची लाईट चालू होईल तेव्हा बघू, आता मोटर चालू करावंच लागणार आहे. अरे बघा आपल्याकडे आज पाऊस आलाय. तर वाराच वाराच खूप आहे पावसासोबत. हे झाडांवरून कळत असेल. आपल्याच इकडे पडू राहिला, गावाकडे दिसत नाही. हे आभाळ येथून एवढंच दिसतंय, लय जोरात आहे पाऊस.
तर मित्रांनो नमस्कार. आज आपल्याकडे पावसाला सुरुवात झाली बऱ्यापैकी, म्हणजे एवढा नाही पण चालू तर झाला. पंधरा वीस मिनटं चांगलं आला होता. तर ज्या पद्धतीने हवामान अंदाज वगैरे जे सांगताय त्या पद्धतीने त्यांच्या म्हणण्यानुसार थोडंफार प्रमाणात पाऊस झाला आहे. आता त्यांनी एक सोळा तारखेपासून सांगितलं आहे, पण मग आत्ताच थोडं थोडं भाग बदलून पावसाला सुरुवात झाली. खूप गरज होती पावसाला. हे बघा मका वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि खूप पाण्याची गरज होती. चला काही का होईना सुरुवात तर झाली आजच्या पावसामुळे. कसे पण दोन दिवस म्हणजे उद्याची पंधरा तारीख कशी का होईना उद्या दोन दिवस निघून जाणार आहे. आणि बऱ्यापैकी एकदम बघू शकता मका एकदम कंडिशनमध्ये होत्या, पावसामुळेच प्रॉब्लेम होता. आणि खाली जमीन थोडी हे झाली होती, जर पाणी भरलं असतं तर मका कान्या झाल्या असत्या. त्याच्यामुळं पाऊस आल्यामुळं चांगलं हे झालं. आता पण वातावरण आहे, तर बघू आता काय होतं काय नाही.
हे बघा घास कापून निघालो आता घरी. तर पावसाचं पेंट पायाला एवढं लागेल एवढा पाऊस झालाय. मगाशी त्यांनी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच. तर गाय चांगली ओरडू राहिली. आज गाईला चारा पाणी करायला वेळच झाला, साडेपाच वाजले, कारण की पाऊस जो आहे तो चारला आला होता. तर बुरबुर बुरबुर उघडतो उघडतो त्याला पाच वाजून गेले आणि आता वाजत आले साडेपाच. तर बागेतून दुपारी आम्ही लवकरच आलो होतो, कारण पाऊस नव्हता त्यामुळे काही कामाला मनाई लागत नव्हतं. मग दुपारी लवकरच आलो घरी. तर बागेमधलं अजून सगळं सामान बागेतच आहे.
का बरं पाहून राहिले असं? हां, तर हे बघा रात्रीचा परत पाऊस सुरू झालाय. आत्ता वाजले तर आठ वाजले आता. हे बघा आठ वाजेला पाऊस परत सुरू झालाय. तर इतका आज आनंद होतोय कारण की पिकं खूपच असे सुकले होते. आनंदाचा दिवस आज सगळ्या शेतकऱ्यांसाठी. आमच्या गावामध्ये म्हणजे भरपूर असं पाऊस पडलाय आज. तर आजूबाजूला पडलाय की नाही काय माहिती. तर आजूबाजूचे जरा व्हिडिओ जर बघत असतील तर कमेंट करून सांगा कुठं कुठे पाऊस झालाय. तर पाऊस कुठं नाही ते बी कमेंटमध्ये सांगा. हे बघा वातावरण आज आभाळ इतकं भरून आलंय. तर गाडी जी आहे ते आपण याच्यामध्ये लावली नव्हती. तर काल खादीच्या गोण्या आणलेल्या आहे. गावाजवळचं जे शेत आहे तिथे खाद मारायची राहिली होती त्याच्यासाठी. तर आता उद्या पहिले औषध मारायचं आहे तणनाशक आणि मग त्याच्यानंतर खाद टाकायची आहे. तर बघू आता उद्या सकाळी तर मारावंच लागणार आहे औषध, मग बघू खादेचं. तर वातावरण बघा असं झालंय, चाळीचं पूर्ण नेट जे आहे ते ओलं झालंय. तर चला आपले व्हिडिओ असेच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आज लाईट गेली नाही, पाऊस आला की दोन थेंब झाले की लगेच लाईट जाते, तर आज लाईट पण नाही गेलेली. चला मी स्वयंपाक करून घेते आता.